सध्या गोकर्ण ही वेल सर्व घरांमध्ये पाहायला मिळते, पण सगळीकडे गोकर्ण वेल ही इतर झाडांसारखी साधी आहे असं समजलं जातं. गोकर्ण वेलीचे महत्त्व काय आहे, गोकर्ण वेलीचे फायदे, गोकर्ण वेल घराभोवती का लावली जाते, कधी लावली जाते, वेल कोणत्या दिशेला लावावी, गोकर्ण वेलीची फुले कोणत्या देवांना आणि कधी वाहावीत, गोकर्ण वेलीचे आयुर्वेदिक आणि आध्यात्मिक महत्त्व काय आहे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तुम्हाला खूप महत्त्वाची अशी माहिती या व्हिडिओमधून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. गोकर्ण वेलीचे फूल हे गाईच्या कानासारखे असते म्हणून त्याला गोकर्ण असं म्हणतात. ज्याला कोणी पराजित करू शकत नाही ते अपराजिता. गोकर्णाला अपराजिता असेही म्हणतात. गोकर्ण वेलीची पाने, फुले, मूळ, शेंगा हे सर्व औषधी म्हणून वापरले जाते. गोकर्ण वेलीला पांढरी, निळी, फेंट गुलाबी फुले येतात. निळी फुले भगवान श्री हरिविष्णूंना अत्यंत प्रिय आहेत. पांढरी गोकर्णाची फुले महादेवांना अतिशय प्रिय आहेत. सफेद गोकर्णाच्या फुलांना शंखपुष्पी असेही म्हटले जाते. गोकर्ण वेलीला वेल्थ वेल असेही म्हणतात. शास्त्रानुसार गोकर्ण घरामध्ये लावल्याने धनाची प्राप्ती होते. लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होतो. आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहतो. हे झाड घरामध्ये लावल्याने आपण धनवान होण्यासाठी जे कष्ट करत असतो ते सफल होतात. निळ्या रंगाची गोकर्णाची वेल जशी वाढते तशी घरामध्ये समृद्धी येते. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते. शनिदेवांना निळी फुले वाहिल्याने शनिदेव प्रसन्न होतात. पैशाच्या संबंधित समस्या आहेत त्या संपतात. ज्यांच्या कुंडलीमध्ये साडेसाती आहे किंवा शनिदोष आहे त्यांनी गोकर्णाची निळी फुले दर शनिवारी शनिदेवांना अर्पण करावी. त्यामुळे शनिदेव प्रसन्न होतात आणि त्यामुळे जो काही त्रास आहे त्यातही तुम्हाला आराम मिळेल. आता ही गोकर्णाची वेल घराच्या कोणत्या कोपऱ्यात लावावी किंवा कोणत्या दिशेला लावावी असा प्रश्नही तुमच्या मनात आला असेल तर घराच्या ईशान्य कोपऱ्यात अर्थात उत्तर आणि पूर्व यांच्यामध्ये निळ्या गोकर्णाची वेल लावावी. या दिशेला ईश्वराचा वास असतो असे म्हणतात. गोकर्णाची वेल कधी लावावी तर गोकर्ण वेलीला विष्णुप्रिया असेही म्हणतात. त्यामुळे विष्णुदेवांचा दिवस म्हणजे गुरुवारी किंवा माता लक्ष्मीचा दिवस म्हणजे शुक्रवारी गोकर्ण वेल तुम्ही लावू शकता. रविवारी गोकर्णाची वेल लावणेही शुभ मानले जाते. गोकर्णाची वेल लावल्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येईल, पैशांसंबंधीच्या सगळ्या समस्या सुटतील, माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या घरावरती कायम राहील. गोकर्ण वेल ही तुम्ही शेंगांपासून ग्रो करू शकता. गोकर्णाच्या वेलीच्या झाडाला शेंगा येतात. त्या शेंगा ज्यावेळेस पूर्णपणे वाळल्या जातात त्यामध्ये तुम्हाला 9 ते 10 बी मिळतील. त्याच्यापासून तुम्ही गोकर्णाची वेल ग्रो करू शकता. गोकर्णाचे फूल हे 5 पाकळ्यांपासून बनलेले असते. त्यामध्ये सगळ्यात मोठं एक पान असतं आणि आतमध्ये 4 पाकळ्या असतात.
पावसाळ्यामध्ये या वेलीला खूप बहर येतो. फुलांचा बहर संपला की शेंगा येतात आणि या शेंगांपासून तुम्ही गोकर्णाच्या वेली ग्रो करू शकता. गोकर्णाच्या फुलांचा खूप आयुर्वेदिक पद्धतीने उपयोग केला जातो. निळ्या गोकर्णाच्या फुलांचा नैसर्गिक रंगही बनवला जातो. ही फुले सुकवून त्यापासून पावडर बनवली जाते आणि त्याचा चहा केला जातो. त्या चहाला ब्लू टी असंही म्हटलं जातं. किंवा गोकर्णाची ताजी फुले तुम्ही पाण्यात उकळवून त्याचाही चहा बनवू शकता. त्यामध्ये तुम्ही मध किंवा गूळ घालून हा चहा घेऊ शकता. गोकर्णाची वेल आधार घेत छान वाढते, त्यामुळे तुम्ही बाल्कनीत ही वेल लावून ग्रिलवरती सहज चढवू शकता आणि ही वेल इझिली ग्रो करते. सर्दी, खोकला, ताप, दमा या विकारांवरती गोकर्ण ही औषधी वनस्पती आहे. तसेच त्वचा विकार आणि रक्तशुद्धीकरणासाठी देखील गोकर्णाचा वापर केला जातो. गोकर्णाच्या वेलीचा पंचकर्मात शरीरातील त्रिदोषांना संतुलित करण्यासाठीही वापर केला जातो. जेवढं जास्त पाणी असतं तेवढं ते छान बहरतं. अशा प्रकारे भगवान श्री हरिविष्णूंना, माता लक्ष्मीला, शनिदेवांना, महादेवांना अतिशय प्रिय असणारी ही जी गोकर्णाची वेल आहे ती तुम्ही तुमच्या अंगणामध्ये, बाल्कनीमध्ये, तुमच्या गच्चीवरती, तुमच्या परिसरामध्ये नक्की लावा. आणि या गोकर्णाच्या वेल तुमच्या घरामध्ये तुम्ही लावल्याने तुमच्या घरामध्ये कशा प्रकारे सकारात्मक ऊर्जा येते, सुख समृद्धी नांदते, पैशासंबंधीचे सगळे प्रॉब्लेम्स संपतात. त्याचबरोबर शनिदेवांचे सगळे जे काही तुम्हाला शनिदोष असतील, कुंडलीमधील जे काही दोष असतील ते दूर करण्यासाठी कशा प्रकारे तुम्हाला ही गोकर्णाची वेल उपयोगी पडतीये तर तुम्ही हे नक्की अनुभवा. भगवान श्री हरिविष्णूंना हे गोकर्णाची फुले अत्यंत प्रिय आहेत, तर तुम्ही निळे कलरची गोकर्णाची फुले भगवान श्री हरिविष्णूंना गुरुवारी वाहू शकता. माता लक्ष्मीला तुम्ही शुक्रवारी गोकर्णाची वेलीची निळ्या गोकर्णाच्या वेलीची फुले अर्पण करू शकता. शनिदेवांना तुम्ही निळी फुले अर्पण करू शकता. यामुळेही देव तुमच्यावरती अत्यंत प्रसन्न होतील. अगदी छोट्याशा माहितीसोबत हा व्हिडिओ मी इथेच संपवते. तुम्हाला जर ही माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. Shri Swami Samarth, bless you all.